Avdhoot Chintan श्री Guru Dev Datta. Shri Swami Samarth. Swami Samarth महाराजांच्या या अत्यंत पावन आणि आध्यात्मिक संदेशामध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे अंतःकरणपूर्वक स्वागत आहे. भक्तांनो, आजचा हा दैवी संदेश खास तुमच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी ईश्वरी कृपेने तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. स्वामींचे हे शब्द तुमच्या कानावर पडताच तुमच्या मनातील अस्वस्थता आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तुमचे चित्त शांत होऊन संपूर्ण वास्तूमध्ये सकारात्मक चैतन्य प्रज्वलित होईल, याची मला खात्री आहे. म्हणूनच हा संदेश अत्यंत एकाग्रतेने शेवटपर्यंत अनुभवून पहा. जर तुम्ही या प्रवासात नवीन असाल तर आपल्या या आध्यात्मिक परिवारात नक्की सामील व्हा. स्वामी भक्तांनो, जेव्हा हे जग तुमच्या क्षमतेवर शंका उपस्थित करतं आणि तुम्हाला हिनवतं, तेव्हा प्रत्यक्ष स्वामी समर्थ तुमच्या अंतर्मनात ज्ञानाचा प्रकाश निर्माण करतात आणि तुमचा ढासळलेला आत्मविश्वास पुन्हा उभा करतात. स्वामींची भक्ती म्हणजे केवळ संकटातून पळवाट काढणे नव्हे, तर प्रत्येक वादळाचा धैर्याने सामना करण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण करणे होय. कठीण प्रसंगातही मन विचलित होऊ न देता स्थिर राहण्याची कला स्वामी आपल्या भक्ताला शिकवतात. जो मनुष्य केवळ स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवून आपली कर्तव्य पार पाडत राहतो, त्याच्या आयुष्यातील सर्व गोंधळ आणि प्रश्न काळानुसार आपोआप सुटत जातात. स्वामी समर्थ हे केवळ संकट निवारक नाहीत, तर ते जीवनाचा खरा अर्थ उलगडून सांगणारे महान सद्गुरू आहेत. जेव्हा आपण अहंकार सोडून स्वामींसमोर नतमस्तक होतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने ईश्वरी शक्ती आपल्या जीवनात कार्य करू लागते. लक्षात ठेवा, ईश्वर कधीही उशीर करत नाही. तो फक्त तुमची मानसिकता तयार होण्याची आणि योग्य वेळेची प्रतीक्षा करत असतो. एकदा का ती वेळ आली की स्वामी असा चमत्कार घडवतात की तुम्हीही थक्क होऊन जाल. स्वामींची कृपा ही अखंड वाहणारी गंगा आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवल्यानंतर अपयश देखील तुम्हाला पराभूत करू शकत नाही. उलट तेच अपयश तुम्हाला अधिक कणखर बनवते. जो भक्त आज कठीण काळातही संयम राखतो, त्याच्यासाठी उद्या स्वामी स्वतः सुखाचे मार्ग मोकळे करतात. महाराजांचे सांगणे आहे की जर तुम्ही तुमचे मन शांत ठेवले तर बाह्य परिस्थिती सुद्धा हळूहळू निवळू लागते. खरी भक्ती म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर स्वतःला स्वामींच्या इच्छेनुसार बदलणे होय. स्वामींच्या कृपेमुळे आयुष्य सुंदर होते याचे कारण केवळ सुख मिळते असे नाही, तर दुःख पचवण्याची प्रचंड शक्ती आपल्याला प्राप्त होते. जेव्हा तुम्ही ईश्वराचा पूर्णपणे स्वीकार करता, तेव्हा भीती तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाते. स्वामी आपल्या भक्ताच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू पाहतात, पण त्याचे उत्तर देण्यासाठी ते नेहमी योग्य वेळेचीच निवड करतात. त्यामुळे देवाकडे सतत मागण्या करण्यापेक्षा त्यांच्यावर अढळ विश्वास ठेवा, कारण तुमचा हा विश्वासच सर्वात मोठी प्रार्थना आहे. स्वामींच्या नामाच्या स्मरणाने मिळणारी शांतता ही जगातील कोणत्याही भौतिक यशापेक्षा कित्येक पटीने मोठी आहे. जो भक्त स्वतःचे अस्तित्व स्वामींच्या चरणी समर्पित करतो, त्याचे आयुष्य घडवण्याची जबाबदारी खुद्द स्वामी उचलतात. ते केवळ संकट दूर करत नाहीत, तर भक्ताला त्यातून पूर्णपणे सुरक्षित बाहेर काढतात. जेव्हा देव तुमचे नशीब बदलू इच्छितात, तेव्हा ते सर्वात आधी तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात. जर तुमची विचारसरणी सकारात्मक असेल, तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून मार्ग मिळेल. पण जर मनात शंका आणि नकारात्मकता असेल तर प्रगती खुंटते. म्हणूनच विचार नेहमी उच्च आणि शुद्ध ठेवा. स्वामींच्या भक्तीसाठी पांडित्याची गरज नाही, तर केवळ एका सच्च्या मनाची गरज आहे. जेव्हा जीवनाचे सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात, तेव्हा स्वामी असा एक गुप्त मार्ग उघडतात जो केवळ तुमच्यासाठी असतो. ईश्वराचे अस्तित्व सोबतीला आहे हे एकदा उमजले की संकटांशी लढण्याचे दडपण राहत नाही. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे परिस्थितीवर मात करून केवळ परमात्म्यावर विसंबून राहणे होय. परमेश्वर कधीकधी शांत असतात याचा अर्थ ते तुमच्या सोबत नाही तसा होत नाही. ते शांत राहून तुमचे कर्म आणि तुमची श्रद्धा पारखत असतात. स्वामींच्या कृपेने आयुष्याला योग्य दिशा मिळते आणि एकदा का दिशा मिळाली की ध्येय गाठणे सोपे होते. जीवनात जे काही प्राप्त झाले आहे त्यात समाधान मानायला शिका, कारण खरा आनंद हा समाधानातच दडलेला असतो. सतत नवनवीन गोष्टींच्या हव्यासापोटी मनातली शांतता गमावू नका. जेव्हा संपूर्ण जग तुमच्या संघर्षाची थट्टा उडवत असेल, तेव्हा स्वामी तुमच्या मनातील शांत युद्ध पाहत असतात आणि योग्य वेळी त्याचे फळ अकल्पित चमत्काराच्या रूपाने देतात. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होणार नाही, पण स्वामींच्या इच्छेनुसार जे घडते तेच आपल्यासाठी दीर्घकाळ हिताचे असते. हे ज्याला समजले त्याचे दुःख दूर झाले. स्वामींच्या चरणी लीन होणे म्हणजे पराभव स्वीकारणे नव्हे, तर आपला अहंकार त्यागून ईश्वराची सर्वोच्च सत्ता मान्य करणे होय. जेव्हा मन पूर्णपणे थकलेले असते आणि डोळ्यासमोर अंधार असतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्रच आत्म्याला संजीवनी देतो. स्वामी महाराज कधीच झटपट सुख देत नाहीत. ते आधी तुम्हाला सहनशीलता आणि संयम देतात, जेणेकरून मिळालेले सुख तुम्ही कायमस्वरूपी टिकवू शकाल. ज्याच्यासोबत स्वामी आहेत त्याला इतर कोणाच्याही मदतीची गरज उरत नाही. स्वामींच्या भक्तीचा खरा अर्थ मंदिरात जाण्यापुरता मर्यादित नसून कठीण काळातही सत्याची कास न सोडणे आणि सुखाच्या काळात नम्र राहणे हा आहे. देव तुम्हाला आयते यश देत नाही, पण ते तुमच्या मनगटात आणि बुद्धीत सामर्थ्य नक्की देतात. त्या सामर्थ्यावर विश्वास ठेवलात तर तुमचे नशीब नक्की बदलेल. स्वामी म्हणतात, जो आज संयम काळतो तो उद्याच्या पश्चातापापासून वाचतो. जग तुमची किंमत तुमच्या संपत्तीवरून ठरवेल, पण स्वामी तुमची किंमत तुमच्या निष्ठेवरून ठरवतात. जेव्हा तुम्ही तुमची काळजी स्वामींवर सोपवता तेव्हा तुम्ही चिंतामुक्त होता. स्वामींची कृपा ही अत्यंत शांतपणे तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणते. जो भक्त संकटात देवाला नाव ठेवण्याऐवजी त्यातून काहीतरी शिकतो, तोच आध्यात्मिक उंची गाठतो. स्वामी महाराज तुमच्या कल्पनेपेक्षाही विशाल असे तुमचे आयुष्य घडवतील. फक्त तुमची प्रार्थना प्रामाणिक असू द्या. प्रार्थना म्हणजे देवाला केवळ मागण्यांची यादी देणे नव्हे, तर त्याने जे दिले आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे होय. जरी आज तुम्हाला तुमच्या भक्तीचे फळ दिसत नसेल, तरी योग्य वेळ येताच संपूर्ण जग तुमच्या परिवर्तनाचे साक्षीदार होईल. स्वामी नेहमी सांगतात की सत्याचा मार्ग सोडू नका, कारण तो मार्ग तुम्हाला कधीच एकटे पाडत नाही. ईश्वरावर विश्वास ठेवणे म्हणजे संकट असतानाही पुढे जाण्याचे धैर्य बाळगणे होय. स्वामी भक्तांनो, जीवनात लोभ धरू नका, फक्त मनापासून प्रयत्न करा.
स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत, मग घाबरायचे कारणच काय? तुमचा हा दृढ विश्वासच तुम्हाला सुखाच्या प्रकाशात नेईल. आजचा हा संदेश तुमच्या जीवनात नवी पहाट घेऊन येईल अशी प्रार्थना करूया. पुढील काळात स्वामींच्या अधिक अनुभूती आणि असेच प्रेरणादायी संदेश मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या या प्रवासाशी जोडून राहू शकता. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.